त्याचप्रमाणे आकाशभाऊ कानडे आपण उपस्थित झाला, स्वागत. आकाशभाऊ कानडे आपला देखील सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. भरत सेठ भालेराव आपलाही सन्मान संपन्न होतोय. मान्यवरांना विनंती आहे सन्मान घेण्यासाठी तात्काळ उपस्थित व्हायचंय.
तनिष्क कदम पुणे जिल्हा रेड कॉस्ट्यूम. स्वरूप जाधव कोल्हापूर ब्ल्यू कॉस्ट्यूम.
भरत भगवान शेठ भालेराव, चला आपण सन्मान घेण्यासाठी मंचावरती या.
कदम.
वसंतरावजी भालेराव आपल्याला विनंती आहे आपणही सन्मान घेण्यासाठी मंचावरती उपस्थित व्हायचे. विकास भाऊ कानडे आपण या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालात, आपलं देखील स्वागत. अनिल शेठ कानसकर आपण या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालेला आहात, आपलं देखील स्वागत. या ठिकाणी कळमगावचे शरदचंद्रजी पवार गटाचे अध्यक्ष राहुल शेठ भालेराव यांचा सन्मान या ठिकाणी मंचावरती संपन्न होतोय. कुस्तीगीर संघटनेचे अध्यक्ष आणि उद्योगपती नितीन शेठ भालेराव, रोहन भाऊ कानडे जिल्हा संघटक यांच्या शुभहस्ते सन्मान संपन्न होतोय. राष्ट्रीय खेळाडू आकाश शेठ कानडे यांचाही सन्मान या ठिकाणी मंचावरती संपन्न होतोय. नितीन शेठ भालेराव आणि रोहन भाऊ कानडे यांच्या शुभहस्ते हा सन्मान या ठिकाणी संपन्न केला जातोय. स्पर्धेच्या निमित्तानं प्रसिद्ध बागायतदार देवराम शेठ कानडे आपण उपस्थित झालात, आपलं देखील स्वागत, हार्दिक स्वागत. स्पर्धेच्या निमित्तानं प्रसिद्ध बागायतदार शिवाजी शेठ कानडे आपण उपस्थित झालात, आपलंही स्वागत. प्रगतशील बागायतदार भरत शेठ भालेराव आपल्याला विनंती आहे, सन्मान केला जातोय, मंचावरती उपस्थित व्हा.
संपली कुस्ती. संपलेल्या कुस्तीमध्ये सतपाल शिंदे सांगली हे पैलवान सेमीफायनलमध्ये गेलेले आहेत.
स्पर्धेच्या निमित्तानं संजय शेठ मुरलीधरजी कानडे आपण उपस्थित झाला, स्वागत, आपलाही सन्मान केला जातोय, मंचावरती उपस्थित व्हायचंय.
चला 97 किलो सौरभ जाधव पिंपरी चिंचवड विरुद्ध स्वप्नील शेटे कोल्हापूर.
आदरणीय संतोष भाऊ निगुट आपलाही सन्मान या ठिकाणी केला जातोय. संतोष भाऊ निगुट आपल्याला विनंती आहे सन्मान घेण्यासाठी मंचावरती यायचंय.
97 किलोची सेमीफायनल, पहिली सेमीफायनल.
स्पर्धेच्या निमित्तानं माजी कबड्डी खेळाडू लीलाधरजी भालेराव आपण या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालेला आहात, आपलं देखील स्वागत. स्पर्धेच्या निमित्तानं सीताराम सेठ वरपे आपण उपस्थित झालात.